कॉलेजची फी भरण्यासाठी फोडला मोबाईल शॉप, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. शिक्षणाच्या नावाने लूटमार करणाऱ्या शाळांना आणि शालेय संस्थांना जरब बसावी म्हणून राज्य सरकारच्या वतीने अनेक कायदे अंमलात आणले जातात. मात्र तरीही शैक्षणिक संस्था जुमानत नसल्याचे दिसून येत आहे. नवी मुंबईतील पनवेलमध्ये एका मोबाईल दुकानात रात्रीच्या अंधारात शटर तोडून एका वीस वर्षीय तरुणाने दुकानातून चोवीस लाख रुपयांचे पंचावन्न मोबाईल लंपास केले असल्याचे धक्कादायक घटना समोर आली आहे. दुकानदार मालकाच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपीला शोधून काढले असून आरोपीच्या चौकशीत आरोपी वीस वर्षाचा आहे. नवी मुंबईतील इंजिनिअरिंग कॉलेजच्या शेवटच्या वर्षात शिकत असल्याचे तपासातून निष्पन्न झाले असल्यामुळे पोलीसही चक्रावून गेले आहे. आरोपीला दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहे.